नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. समजा एखादा अं, व्यक्ती गुन्हा करतो, त्याच्यावरती एफ आय आर दाखल होते, त्याच्यावरती केस दाखल होऊन त्याच्यावरती चार्जशीट दाखल होतं. ज्यावेळेस ते चार्जशीट कोर्टामध्ये जातं, त्या सिच्युएशनमध्ये, त्या परिस्थितीमध्ये ते चार्जशीट कॅन्सल करण्यासाठी काही अ, पर्याय आहेत का वकील?
मी ॲडव्होकेट कैलास नाईक, आपल्यासोबत ॲडव्होकेट अक्षय राऊत साहेब आहेत. आणि अ, जसं की राऊत साहेबांनी विषय आपल्याला सांगितलेला आहे, तर अ, जेव्हा एखादा दखलपात्र गुन्हा दाखल होतो, त्याचा एफ आय आर जो आहे तो पोलीस स्टेशनला नोंदवला जातो. त्या एफ आय आरप्रमाणे पोलीस जे आहेत ते तपास करतात, साक्षीदारांचे जाब जबाब घेतात आणि साक्षीदारांचे जाब जबाब घेतल्यानंतर घटनास्थळाचा पंचनामा करतात, जे जखमी आहेत त्यांच्या साक्षी घेतात, जे I witnesses आहेत किंवा इतर जे रिलेव्हंट साक्षीदार आहेत त्या सर्वांच्या साक्षी वगैरे घेतात आणि कपडे असतील जप्त करतात, हत्यारं असतील जप्त करतात. या सगळ्या गोष्टी केल्यानंतर, केसचा तपास पूर्ण झाल्यानंतर पोलीस जे आहेत ते आरोपी विरुद्ध माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवतात. माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवल्यानंतर जी स्टेज असते ती स्टेज असते चार्जची. आता चार्ज म्हणजे काय, तर माननीय न्यायालय हे त्या आरोपीला पोलिसांनी तुमच्याविरुद्ध अशा अशा प्रकारचं चार्जशीट पाठवलेलं आहे आणि तुम्हाला गुन्हा मान्य आहे का असं विचारतात. तर आरोपींनी गुन्हा मान्य केला तर त्याला शिक्षा होते, आरोपींनी गुन्हा मान्य नाही म्हटलं तर केस ही पुढे चालू होते. मग अशा परिस्थितीमध्ये आरोपी जवळ आणखी एक पर्याय असतो, तो केसची चार्जची जी स्टेज आहे त्या चार्जच्या स्टेजला आरोपी हे मला या केसमधून डिस्चार्ज करावं, म्हणजे माझी माझ्याविरुद्ध पुरावा नाही आणि मला या केसमधून निर्दोष मुक्त करावं असा म्हणून अर्ज देऊ शकतात. आता हा अर्ज फक्त दिल्यानं तो निर्दोष होऊ शकत नाही. त्या अर्जामध्ये त्या आरोपीच्या विरुद्ध पुरावा कसा नाही किंवा जे चार्जशीट पाठवलेलं आहे त्या चार्जशीटमध्ये कशा प्रकारे मटेरियल कॉन्ट्राडिक्शन्स आहेत. आता मटेरियल कॉन्ट्राडिक्शन्स म्हणजे कशा प्रकारच्या, समजा साक्षीदारांच्या जाबजबाबामध्ये काही विसंगती असली तर त्या विसंगती या डिस्चार्जच्या स्टेजला कन्सिडर केल्या जात नाहीत, म्हणजे विचारात घेतल्या जात नाहीत. त्याच्यासाठी सकृतदर्शनी जेव्हा केस पाहिली जाते त्यावेळी असं लक्षात आलं पाहिजे की या आरोपीविरुद्ध हे खोटं चार्जशीट जे आहे ते पाठवलेलं आहे. आता मटेरियल कॉन्ट्रडिक्शन आपण कशाला म्हणायचं, तर समजा एखाद्या साक्षीदाराने किंवा फिर्यादीने असं सांगितलेलं आहे की ही घटना अमुक अमुक तारखेला अमुक अमुक वेळी घडली, अमुक अमुक व्यक्तींनी अमुक अमुक हत्यारांनी अमुक अमुक ठिकाणी मला मारलेला आहे, त्यानंतर मी या या दवाखान्यामध्ये गेलेलो आहे, ते त्या ठिकाणी मी उपचार घेतलेले आहेत. ही प्रॉसिक्युशनची म्हणजे त्या फिर्यादीची केस झाली आणि त्या फिर्यादीच्या केसला सपोर्टिव्ह जर काही एव्हिडन्स असेल तर जो आरोपी आहे त्याला शिक्षा होते. परंतु फिर्यादीने एक हकीकत सांगितली की घटना अमुक ठिकाणी घडली, इतर साक्षीदार घटनेबद्दल वेगळंच ठिकाण सांगत असतील, एका फिर्यादीने घटनेचं टायमिंग जे सांगितलं आहे ते वेगळं असेल आणि इतर साक्षीदार हे टायमिंग वेगळं सांगत असतील, गुन्ह्यातले वेपन्स असतील ते वेगळे असतील, ज्या इंजुऱ्या आहेत त्या इंजुऱ्यासुद्धा जे साक्षीदार परस्पर विसंगत सांगत असतील, तर अशा प्रकारे मोठे कॉन्ट्राडिक्शन्स, मोठ्या विसंगती असल्या पाहिजेत तर डिस्चार्जच्या स्टेजला या आरोपीची माननीय न्यायालय डिस्चार्ज करतात. आणि हे अगदी रेअरेस्ट ऑफ रेअरेस्ट रेअर केसमध्ये होतं, म्हणजे क्वचित होतं. जनरली केसची जी आहे ती ट्रायल चालवली जाते आणि साक्षीदारांचे जाबजबाब घेऊन शक्यतो न्यायनिर्णय दिला जातो. त्यावेळीसुद्धा आरोपीला संधी असते की आपण त्या केस चालू असताना आपण आपला पुरावा देऊ शकतो, आपण उलट तपास घेऊ शकतो, स्वतःला तपासू शकतो, आपल्याकडची कागदपत्र देऊ शकतो. आता हा एक भाग झाला. परंतु आरोपी जो आहे त्याला गुन्ह्यामध्ये समाविष्ट केलं, त्याच्याविरुद्ध फिर्याद जी आहे ती फिर्याद दाखल करण्यात आली आणि फिर्याद दाखल करण्यात आल्यानंतर जेव्हा आरोपीविरुद्ध फिर्याद दाखल करण्यात आली आणि त्या फिर्यादीच्या अनुषंगानं चार्जशीट मेहरबान कोर्टामध्ये आलं आणि आरोपीचं असं म्हणणं आहे की मी हा गुन्हा केलेला नाही आणि मी हा गुन्हा केलेला नाही याच्यासाठी माझ्याकडं स्ट्रॉंग असा पुरावा आहे. आता स्ट्रॉंग असा पुरावा कोणता कोणता असू शकतो, तर तो ॲलिबीचा एक ग्राउंड घेऊ शकतो. ॲलिबी म्हणजे घटनेच्या वेळेला मी त्या ठिकाणी नव्हतो तर अमुक अमुक ठिकाणी होतो आणि उदाहरणार्थ मी एखाद्या हॉटेलमध्ये होतो, मी हॉस्पिटलमध्ये होतो, मी अमुक गावी होतो, त्या ठिकाणचे C C T V footage असतील. आरोपी जर का नोकरी करत असेल एखाद्या ठिकाणी तर तो त्या नोकरीच्या ठिकाणी होता, त्यामुळं जे आहे ते आरोपीने गुन्हा केला नाही असं आरोपीचं म्हणणं असतं. याशिवाय आणखी आरोपीकडे काही स्ट्रॉंग पुरावे असतील, जसे की कागदोपत्री पुरावे असतील की त्यावेळेला त्या गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग नव्हता किंवा त्याला खोटेपणाने गुंतवलंय, असे जर त्याच्याकडे कागदपत्र असतील तर ती कागदपत्र आरोपी हा जो त्याच्याविरुद्ध चार्ज कर केला जातो, चार्जची जी स्टेज असते माननीय न्यायालयामध्ये, तर त्या चार्जच्या स्टेजला जे आहे ते आरोपी ही कागदपत्रे दाखल करू शकतो का, हा पहिला मुद्दा. आणि आरोपीने त्याच्याकडे असलेल्या कागदपत्राच्या आधारे आरोपी असं म्हणू शकतो का की मला या केसमधून डिस्चार्ज करा. म्हणजे थोडक्यात आरोपीला जे आहे ते या स्टेजला, चार्जच्या स्टेजला म्हणजे केसची ट्रायल सुरू होण्याच्या अगोदर स्वतःजवळची कागदपत्रे दाखल करून मला डिस्चार्ज करा असं म्हणता येईल का? तर याबद्दल नुकताच रिसेंटली माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे बावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचा. आणि आपण जर पाहिलं तर special leave petition criminal number एकोणसाठ एक्केचाळीस एकोणसाठ एक्कावन्न ऑफ दोन हजार बावीस हा केसचा क्रमांक आहे.
State represented by Inspector of Police C B I A C B Visakhapatnam हे अपेलंट्स होते. म्हणजे पोलिसांतर्फे C B I A C B Anti Corruption Branch Visakhapatnam आणि हे अपेलंट होते. यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलेलं होतं आणि वर्सेस इल्युरी श्रीनिवासा चक्रवर्ती, इल्युरी श्रीनिवासा चक्रवर्ती व इतर असं केसचं हे नाव आहे. आणि या केसमध्ये जे प्रथम कोर्ट आणि द्वितीय कोर्ट होते, तर त्यांनी या आरोपीला त्याच्या विरुद्ध सकृतदर्शनी पुरावा नाही म्हणून त्याच्यावर चार्ज न करता त्याला या केसमधून डिस्चार्ज केलेलं होतं आणि आरोपीला डिस्चार्ज केल्याच्या विरुद्ध हे अपील दाखल करण्यात आलेलं होतं. आणि या अपिलामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की जी चार्जची स्टेज आहे, चार्ज करावा किंवा नको हे पूर्णतः प्रॉसिक्युशनने म्हणजे सरकार पक्षाने जो काही चार्जशीट पाठवलेला आहे तर त्या चार्जशीटमधल्या कागदपत्राच्या आधारे माननीय न्यायालयाने ठरवावं. आरोपीने जी कागदपत्र दाखल केलेली आहेत त्या कागदपत्रावर या स्टेजला विसंबून राहता येणार नाही आणि चार्जची स्टेज या चार्जच्या स्टेजला मिनी ट्रायल म्हणता येणार नाही, त्याला मिनी ट्रायल करू नये. म्हणजे जसं की छोटी ट्रायल आपण म्हणतो की संपूर्ण त्याचं डिटेल पाहणं, काय कॉन्ट्राडिक्शन आहेत किंवा काय ओमिशन्स आहेत, तर या अनुषंगानं डिटेल न पाहता प्रॉसिक्युशननं जे चार्जशीट पाठवलेलं आहे त्या प्रॉसिक्युशनच्या चार्जशीटमधल्या कागदपत्रांच्या आधारे आरोपीला चार्ज करावा आरोपी विरुद्ध का डिस्चार्ज आरोपीला करावं म्हणजे निर्दोष मुक्तता करावी हे माननीय न्यायालयाने ठरवावं. आणि आरोपीला जे आहे ते या चार्जच्या स्टेजला त्याची कागदपत्र दाखल करता येणार नाहीत. मग आरोपीला कधी कागदपत्र दाखल करता येईल, तर जेव्हा सरकार पक्षाने दाखल केलेल्या चार्जशीटच्या आधारे जेव्हा माननीय न्यायालय आरोपी विरुद्ध चार्ज करतात आणि आरोपीने आरोपी विरुद्ध चार्ज झाल्यानंतर त्या केसमधील साक्षीदारांना समन्स काढले जाते, साक्षीचे सर्व साक्षीदार होतात आणि सर्व साक्षीदार झाल्यानंतर जुन्या फौजदारी जो कायदा होता क्रिमिनल प्रोसिजर कोड तीनशे तेरा त्याच्याखाली आरोपीचा जबाब घेतला जातो आणि त्या आरोपीच्या जबाबामध्ये आरोपी सरकार पक्षाचे जे साक्षीदार आहेत त्यांनी दिलेल्या साक्षीबद्दल खरे खोटेपणाबद्दल सांगू शकतो. आरोपी त्या स्टेजला कागदपत्रे दाखल करू शकतो, आरोपी स्वतःला साक्ष द्यायची आहे असं म्हणू शकतो किंवा आरोपी स्वतःचे साक्षीदार सुद्धा देऊ शकतो. परंतु ह्या सर्व या सर्व ज्या गोष्टी आहेत या पूर्ण सरकार पक्षाचा पुरावा संपल्यानंतर आरोपीला करता येईल आणि आरोपीला संधी आहे, त्यामुळे आरोपी हा त्या स्टेजला त्यांची कागदपत्रे दाखल करावी. डिस्चार्जच्या स्टेजला आरोपीने दाखल केलेल्या कागदपत्रावर रिलाय होता येणार नाही आणि त्या आधारे आरोपीला डिस्चार्ज करता येणार नाही असा हा सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर जर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येत राहतील. आणि जर आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. धन्यवाद.